नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आहे. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, हे बघा सगळी मंडळी आम्ही चाललो आहे मुंबईला. सकाळी बसने आलो, त्यामुळे व्हिडिओ वगैरे केली नाही. बोललो चला आपण थेट स्टेशनला भेटूया आणि मग व्हिडिओ करूया. काका वगैरे सगळे काय आहेत सोबतच, आणि प्रत्येक वेळेला एकटा जायचो, आता सगळी मंडळी असल्यामुळे धमाल करत जाणार आहे. त्यामुळे बोललो चला आज व्हिडिओ करूनच टाकूया, कारण एवढ्या दिवस आपली कधी मुंबईला जातानाची व्हिडिओ नव्हती, आज फर्स्ट टाईम आहे. तर ट्रेनमधली धमाल नक्कीच बघूया. तोपर्यंत आता ट्रेनची वाट बघायची. वाजली किती? 7:45 समथिंग. तर चला तोपर्यंत आम्ही बाकी सगळं बघतो, पेटपूजेचं वगैरे, किंवा ट्रेनमध्ये खायला असतात, त्यामुळे काही एवढं टेन्शन नाही. काकी अशा बघतायत जसं काय फर्स्ट टाईम त्याने <laughs> बघताय.
मी व्हिडिओ करताना फर्स्ट टाइम बघते ना.
हां, तर व्हिडिओ करताना फर्स्ट टाईम बघतायत, कारण त्यांना अजून माहिती नाही की आपला यूट्यूब चॅनल आहे. ऐकून माहिती असलं तर ठीक आहे बहिणीच्या माध्यमातून, पण ठीक आहे. चला नंतर भेटूया आपण डायरेक्ट ट्रेन आल्यावर. मित्रांनो, आजचा दिवस असा एवढा स्पेशल आहे की मागे आम्ही भेटलो होतो, शूटच्या दरम्यान भेटलो होतो सगळे. तर आज योगायोगाने ते पण चालले, त्यांना झालं होतं लेट, बाईकने आले आणि पाऊस भेटला होता, पण येता येता गेला. त्यांची धडधड अशी होती की ट्रेन भेटते का नाही, पण आम्ही आल्यापासून म्हणजे खूप टाईम झाला आहे, अजून वेळ लागणार आहे, इंडिकेटरला दाखवत नाही. तर आता पहिले ओळख करून घेऊया, नावासहित ओळख आम्ही ट्रेनमध्ये बसून करू. तोपर्यंत चला आम्ही गप्पा मारतो. बरीच लांब आहे ना, म्हणून घेतो ना व्हिडिओ सोन्या. आल्यानंतर फटाफट आपल्या बॅगे घेतली की कळटी, एवढी येईपर्यंत वाट कोण बघेल.
ओंकार पाटील,
चला येवा येवा लवकर येवा.
Omkar Patil.
मा
येऊ दे तरी. ती बघ, आली आली आली.
नाही फोन केला मी, येते बोलते, येते हळूहळू येते. ये ये येशील ना, आदला येशील, पब्लिक वाट बघतय.
ये बाई, पटापट ये,
<laughs>
पटापट ये. कंटाळा आला,
कटाळा येईलय.
ना म्हणजे तिथनं पण येईल ती डुलत.
ये ये आता नागिन येईल, नागिन येईल. वाजव वाजव जोरात वाजव, आवाज आला पाहिजे.
हो का?
बारीक वाजला. ये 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 माझे बायाशी ये लवकर, वाट बघतोय. तर मित्रांनो फायनली आम्ही बसलोय, जागा भेटले आणि चढतानाची गंमत तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे मग व्हिडिओ करणं लय मुश्किल असतात. एवढी काय गर्दी नाही, पूर्ण म्हणजे असं कमीच आहे, सगळ्यांना ऑलमोस्ट बसायला भेटलं आहे, वरती जागा देखील आहे, पण शेवटी चढण्याची काही सगळ्यांनाच असते, कारण बसायला जागा एकदम कम्फर्टेबल भेटली पाहिजे असं सगळ्यांना वाटतं. पण आज एवढी गर्दी नाही, उद्या संडे असल्यामुळे शक्यतो असू शकते, मोस्टली तर असतेच. तर बघूया, भूक लागले खूप, आता थोड्या वेळाने खाऊ वगैरे काय येईल, तोपर्यंत आपला चालूच, तोपर्यंत वाट बघायची. चला.
तर मित्रांनो, फायनली पेटपूजेचा कार्यक्रम सुरू होतोय. भेळ घेतलेली आहे, काका घेऊन आले, नशीब, कारण भूक तर खूप लागले होते. आता थोड्या वेळानं अजून काय काय जे ऐकत राहता, 5-5 मिनिटांनी सगळे चालूच राहणार आहे. चला आता खाऊन घेऊया, नंतर भेटूया. तर मित्रांनो, हा सगळ्यात मोठा बोगदा आलेला आहे. वेगळा सांगाय नको, तुम्हाला प्रवास करत असाल तर तुम्हाला माहिती आहे. आणि इकडे अजून पेटपूजा चालूच आहे. आता आम्ही अजून वाट बघतो दुसरं काय नवीन येत आहे त्याची. तर मित्रांनो, फायनली सगळे बसलेले आहेत, काय नाही काहीतरी नाश्ता पाणी चालूच आहे. आणि बाहेरचा व्ह्यू एकदम खतरनाक आहे, बघूया. तर मित्रांनो, मगाशी चढते वेळी झालेली गंमत आणि सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणी बसले होते. आता फायनली मगासारखं रिटर्न भेटलेलं आहे, वरती बसायला VIP जागा भेटली त्यांना तंगड्या लांब करण्यासाठी. आणि आता आम्ही चाललो आमच्या जागेवरती. अजून हे बघा भटकून आलेत, मगाचपासून वाट बघत होतो. आलात, चला आता वरती तंगड्या लांब करा. चलूया.
Chinese bhel, Chinese bhel.
1 hour later.
Finally Chinese भेळ आलेली आहे. Bye.
A few moments later.
झाला नाही म्हणून तो पण असं आहे ना, म्हणजे अशी काल मम्मीने एवढंच होतं फणस, त्याचा बनवला होता. मी गरम गरम चाय बरोबर.
अजून पिशवी बरं खा.
ए वडू नको तुटतील बाई. ए बघा ते थांबलेत.
3 hours later.
मित्रांनो, बघापासून अर्धा तास जास्त झाला तरी अजून इंदापूरलाच आहोत.
कालचं काय ठेवलंय घरी? फ्रीज मध्ये आहे ना जेली चॉकलेट?
आता दिव्याला जाईपर्यंत नाही ना म्हटलं तरी 2:30, 2:30, 3 वाजतील.
आणि मुंबईला पण आहे. आणि माझ्याकडे कॅडबरी आहे सायलीनी आणली.
आता पेटपूजा झाली त्यामुळे काही एवढा विषय नाही, पण कंटाळा भरपूर आलाय. सगळी मंडळी असे वैतागलेत. हे बघा, झोपा पण भेटले नाही आहेत, त्यामुळे बाकीच्यांचं एवढं काय टेन्शन नाही, लहान पोरांचं काय ना काहीतरी चालू असतं, मोठ्या माणसांचा प्रश्न असतो.
आणायच्या.
त्यामुळे हां, भेळ आले, भेळ किती खायची बाबा, पोट फुगलं आता. आता जेवायचं बघूया. फायनली 6 तासाच्या प्रवासानंतर आता आम्ही थोड्या वेळात उतरू. अजून काय आलं नाही आहे, पण एक 10 मिनिटामध्ये पोचू. तर सगळे असे वैतागलेत, कारण बसून बसून एवढा कंटाळा आला आहे, ऑप्शनच नाही काय. फिरायला म्हटल्यावरती एक तर जागे बसायला जागेचा प्रॉब्लेम, त्यानंतर मग उठून गेलं, आपली मंडळी असल्यावर काय प्रॉब्लेम नाही. पण चला आता पुन्हा बोचके उचलायचे आणि मार्गस्थ व्हायचं. त्यानंतर भटकंती आहे भरपूर, पण आधी महत्त्वाचं काम आहे ते उरकायचं आहे. थांबा, सगळ्यांच्या अवतार दाखवतो. बाकीचे गेले. फायनली दिव्याला उतरलेलो आहोत. आता चाललोय घरी. सगळे कल्टी मारायला सुरुवात केले, पण निघूया त्याआधी सगळेजण गेले कुठे, गेले कुठे, आहेत आहेत. चल निघूया आपण. तर मित्रांनो, फायनली घाटकोपरला उतरलो आहे. हवा वगैरे वातावरण एकदम चेंज झालं आहे. टाईम खूप लेट झाला होता, माहिती आहे तुम्हाला, उतरायलाच 3 वाजले होते. आता आलो आहे मी, जायचं आहे भटवाडीत. आता बाहेर जाऊन रिक्षा बघणार, म्हणजे भटवाडी लागलेलेच असतात. आता गर्दी शक्यतो नसेल, पण आपल्याला आता भेटेल त्या पद्धतीमध्ये जायचं आहे. मी पुढे उतरलो, नको सरळच जाऊया ट्रॅकमधून आणि मग नंतर एवढं साऊंडचा आवाज येत असेल, आपण भेटूया रिक्षामध्ये. तर मित्रांनो, उतरल्या उतरल्या रिक्षा भेटल्या, आता चाललो आहे भटवाडीत. काका वगैरे धंद्यावरती आले तिकडे, मी जाणार डायरेक्ट घरी. त्याआधी बघू काहीतरी खायला वगैरे घेऊ आणि मग जाऊ, कारण फोन वगैरे केलेला आहे. डायरेक्ट संध्याकाळी जेवायला येईन असंच बोललो होतो. आता बाहेर मार्केट दाखवतो आणि क्लायमेट पण खूप चेंज झाला आहे, सांगू शकत नाही, कारण प्रत्येक वेळा मी जेव्हा येतो या सीझनला तेव्हा पावसाचं वातावरण होतंच. म्हणजे एक काय म्हणतात तो एक अटॅचमेंट पावसाशी. मागे इकडे आलो तेव्हा पण पडला, गावी जाताना तर पूरच करून टाकला होता. आता चला, गरमी पण खूप होते.
तर मित्रांनो, फायनली भटवाडीला पोचलो आहे. आता भटवाडीचा डोंगर चढतो आहे. मागच्या वेळेसारखं सेम कंडिशन. आता एवढा कंटाळा आला आहे ना, नको वाटतं माहिती आहे. तरी देखील चला, घरी तर जायचंच आहे, त्यामुळे there is no option. अगदी घामाघुमाने वातावरण एवढं पावसाचं झालं आहे, जर पडलं तर मजा आहे, जेणेकरून आता एवढी जी गरमी होते त्यामध्ये थोडा क्लायमेटमध्ये बरं वाटेल. बघूया आता, मंडळी आहेत, बाहेरच आहेत. बघ, चला फायनली घरामध्ये आगमन होणार आहे. हे बघा, बघितलात, स्वच्छता सुरू आहे आणि हे आमचे बंधू. चला मित्रांनो, चला फायनली आता आपण फ्रेश म्हणजे आंघोळ करून घेऊ. आता हालत खराब झाली, गरमी एवढी म्हणजे नको वाटतंय ते, एवढी गरमी होते. आता पाऊस पड रे देवा, आधी इच्छा होती नको पडायला, पण आता घरी पोचलो ना, पडू दे. पुन्हा मग आपण बाहेर कुठे निघालो की नाही पडलं तरी चालेल, म्हणजे जरा बरं वाटेल. आपल्याला फिरायचं आहे, छत्री नाही काय नाही, एक तर घेतले तर विसराय होतं, त्यामुळे मग चला मंडळी, आता आम्ही फ्रेश होतो, त्यानंतर नाश्ता पाणी करणार. आता आपण भेटू आपण लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मजेत राहा.